आता बेरोजगार तरुणांसाठी एक खुशखबर आहे, कारण महाराष्ट्र शासनानं सुमारे बत्तीस हजार पदांची भरती सुरू केली आहे. बहात्तर हजार पदं रिक्त जी आहेत ती भरली भरण्यात येणार असल्याची घोषणा शासनानं यापूर्वीच केली आहे. तर कशी होणार आहे ही पदभरती ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. कृषी सेवक यामध्ये एक हजार चारशे सोळा पदं आहेत. परिवहन मंडळाची परिवहन महामंडळाची चार हजार आठशे तेहतीस, कनिष्ठ अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग चारशे पाच पदं, रेल्वेमध्ये चौदा हजार तेहतीस पदं, महापालिका आणि जिल्हा परिषदांमध्ये बारा हजार पदं आहेत. सोलापूर महानगरपालिकेमध्ये पंचेचाळीस जागा रिक्त आहेत आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया ही पंचवीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. अर्ज करण्यासाठी वेबसाईट आहे W W W dot Mahapariksha dot G O V dot in आणि संपूर्ण प्रक्रिया आणि परीक्षा पंधरा फेब्रुवारी ते एकतीस मार्च पर्यंत होईल. खुल्या वर्गासाठी चारशे रुपये शुल्क आकारलं जाईल, तर मागास प्रवर्गासाठी दोनशे रुपये परीक्षा फी असेल. आणि अधिक माहितीसाठी संपर्क साधण्याकरता क्रमांक दिलाय eight eight zero six three triple eight double two. एक छोटासा ब्रेक इथे घेतोय, पाहत राहा tv nine Marathi.